बघा, पन्नास विद्यार्थ्यांच्या एका वसतिगृहात तीस दिवस पुरेल एवढा धान्य साठा आहे. आणखी दहा विद्यार्थी वसतिगृहात दाखल झाले तर ते धान्य त्यांच्यासाठी एकूण किती दिवस पुरेल असा प्रश्न. या गणिताची सोडवण करायची कशी सर? पन्नास विद्यार्थ्यांच्या एका वसतिगृहात तीस दिवस पुरेल एवढा धान्य साठा आहे. या पन्नास विद्यार्थ्यांना वसतिगृहात असलेल्या पन्नास विद्यार्थ्यांना तीस दिवस पुरेल एवढा अन्नसाठा आहे. म्हणून गणिताची सोडवण इथं पन्नास गुणिला तीस हा गुणाकार पाच तिरी पंधरा, त्यावर दोन शून्य म्हणजे पंधराशे डब्बे एवढा अन्नसाठा या वसतिगृहात सध्या उपलब्ध आहे. लक्ष द्या. आता गणित म्हणते आणखी दहा विद्यार्थी वसतिगृहात दाखल झाले तर ते धान्य त्यांच्यासाठी एकूण किती दिवस पुरेल? लक्ष द्या. हा झाला अन्नसाठा. लक्ष द्या, अन्न साठा. आता लेकरांनो, वसतिगृहातील विद्यार्थी, पूर्वी पन्नास विद्यार्थी होते. लक्ष द्या, हे पन्नास विद्यार्थी म्हणजे पूर्वीचे. गणित म्हणते आणखी दहा विद्यार्थी वसतिगृहात दाखल झाले. मग हे दहा विद्यार्थी नवीन दाखल झालेले, नवीन दाखल झालेले, लक्ष द्या, यांची बेरीज साठ विद्यार्थी. ही एकूण संख्या, विद्यार्थ्यांची एकूण संख्या साठ आणि त्या वसतिगृहात जो अन्नसाठा आहे डब्याच्या स्वरूपात त्याची संख्या आहे पंधराशे डब्बे. अर्थात हे पंधराशे डब्बे या साठ विद्यार्थ्यांना किती दिवस पुरतील, म्हणून इथं भागीला साठ, या शून्याला हा शून्य गायब आणि सहा दोन्ही बारा, उरतात तीन, होतात तीस, सहा पंचतीस म्हणजे पंचवीस दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, लष्कर अन्नसाठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. लेकरांनो, प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.